उद्योग, व्यवसाय, विविध संस्था आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या इचलकरंजीतील मधुकर मुसळे यांची Kolhapur विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी निवड झाली आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या सहकार्यामुळे मुसळे यांना ही संधी मिळाली आहे. इचलकरंजीतील मधुकर मुसळे हे गेल्या 20 वर्षांपासून उद्योग, व्यवसाय, विविध संस्था आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. राज्यातील रेशन धान्य दुकानदारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. इचलकरंजीतील न्याय संकुलासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या अध्यक्षतेखाली Kolhapur विमानतळ सल्लागार समितीची नुकतीच बैठक झाली. या बैठकीत मधुकर मुसळे यांची विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी निवड करण्यात आली. बैठकीला खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, Kolhapur महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, विमानतळ संचालक अनिल शिंदे, व्ही. बी. पाटील, तेज घाटगे उपस्थित होते. या निवडीबद्दल इचलकरंजीचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी खासदार निवेदिता माने, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल आवाडे, दलित मित्र अशोकराव माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने यांच्यासह मान्यवरांनी मुसळे यांना भेटून शुभेच्छा दिल्या.